माधुरताई, शुभ संध्याकाळ ताई. शुभ संध्याकाळ माधुरताई. काय चाललं? झालं का स्वयंपाक? झाला का माधुरताई? लाईक केलं मी ताई. Thank you माधुरताई. स्वयंपाक झाला का माधुरताई? स्वयंपाक चालू आहे ताई. हो का? काय मेनू बनवताय मग आज? आज भाजी कसली माधुरताई? मटकीची उसळ, भात, कढी, पोळी. वा छान. मी कालदी बनवलं होतं. मी कालदी उसळ बनवली होती. आज अजून काही बनवलं नाही, आता बनव्या बनवेल आता. अजून बाकी आहे माझा स्वयंपाक. म्हटलं चला घेते थोडा वेळ लाईव्ह, मग करते स्वयंपाक. राज गेला काय? आहे आहे ताई. त्याला थोडं काम आहे, थांबणार आहे तो दोन तीन दिवस अजून. त्याला थोडं काम आहे ना त्याचं, म्हणजे कॉ कॉलेज करतो तो इकडं. तर त्याचं ते रिझल्ट घ्यायला आला होता तो. त्यांना पेपर दिले होते इकडे बारावीचे. तर बारावीचा रिझल्ट वगैरे बाकी होता त्याचा आणि थोडं काही काम पण होतं त्याचं सरांकडे, तर ते करायला आला होता तो. संजय दादा, ताई नमस्कार. नमस्कार संजय दादा. सिरजन दादा म्हणता, तुम्हारी शादी हो गई? नहीं नहीं, शादी नहीं हो गई. आपको दिखता नहीं क्या भैया?
खूप गरमी आहे आमच्याकडे. माधुरते, तुम्हाला तुमच्याकडे आहे का गरमी? आमच्याकडे खूप गरम आहे. संजय दादा, तुमच्याकडे आहे का? भरपूर गरम होत आहे बाबा, आज तर भरपूर होत आहे. मी आलो आहे. स्वागत आहे संजय दादा तुमचं लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी वगैरे, जेवण वगैरे संजय दादा? इकडे पण ताई. हो ना, पाऊस नाही आज, भरपूर ऊन तपलं आणि गरम पण खूप होत आहे. पंख्याखाली बसून पण गरम होत आहे. कसे दिखेंगा, कैसे दिखेंगा? चला, पटपट कमेंट करा. माधुरताई म्हणता सेम ताई. हा ना, खूप गरमी होते बाबा भरपूर. पंख्याखाली बसून आणि मला जास्त गरम होतं. इकडे गरम आहे, पाऊस गेला पडून ताई. <laughs> हो, इकडे पण संजय दादा सेम तसंच झालेलं आहे. इकडे पण पाऊस गेला पडून, गरमी खूप होत आहे. हाय निरंजन दादा, हाय. खूप दिवसांनी चक्कर मारला निरंजन दादा, कसे आहात? अंजलित दादा म्हणता, हेलो दीदी जी, कैसे हो आप? आ, कहाँ से हो आप? मैं अच्छी हूँ अंजलित भैया और मैं भुसावल से हूँ. आप का कहाँ से हो? संजय दादा म्हणता, कहा काय केलं आज जेवण? मी आज स्वयंपाक बाकी आहे संजय दादा, अजून करायचा, आता चालू आहे काय बनवायचं म्हणून. तर बहुतेक बटाट्याची भाजीच करेल मी, म्हणजे चटणी करेल बटाट्याची. निरंजन दादा म्हणता लाईक केला आहे, thank you Niranjan दादा. सिद्धू दादा आले, हाय मनीषा ताई, हाय हाय सिद्धू दादा, लाईक केला, thank you. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ सिद्धू दादा. चहा झाला का ताई तुमचा? माझा झाला चहा. हो सिद्धू दादा, आत्ताच माझा चहा झाला. लेट झाला, तुमचे दाजी आता आले कामावरून, तर आता चहा केला. सिद्धू दादा म्हणता मी नाईट ड्युटीवर आहे ताई आता. हो का? पिंटू दादा आले, हॅलो हॅलो. चला करा पटपट मॅसेज करा, सपोर्ट करा. थोडा वेळ लाईव्ह घेऊ फक्त अर्धा तास. तर पटपट पटपट कमेंट करा, पटपट मेसेज करा आणि सपोर्ट करा सर्वांनी. कॉमेडी किंग गोकुल सालुंके, नमस्कार ताईसाहेब. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? झालं का चहा पाणी जेवण वगैरे? वैभव दादा आले, हाय हाय वैभव दादा. कशा आहात ताईसाहेब? मी मस्त आहे वैभव दादा, तुम्ही कसे आहात? माधुरताई म्हणता वैभव हाय. सिद्धू दादा म्हणता गोकुळ दादा नमस्कार. नाही ग ताई, स्वयंपाक बाकी आहे सविता ताई माझा. जेवण वगैरे तर लांबचीच गोष्ट आहे आणि मी खूप लेट जेवते. तुला तर माहिती आहे, मी साडेनऊ पावणे दहा वाजता जेवण करते. माझा स्वयंपाक पण लेट होतो आणि जेवण पण लेट चालता. कॉमेडी दादा म्हणता तुमचे हे शब्द खूप आवडतात, पट पट पट. <laughs> <laughs> Thank you comedy दादा. अं, पिंटू दादा म्हणता, आप कौन से भाषा बोलते हो जी? मराठी, महाराष्ट्र मराठी भाषा बोलते है महाराष्ट्र में. वैभव दादा म्हणता, माधुरी ताई हाय, कशा आहात? सिद्धू दादा म्हणता, ताई श्रावण आहे ना तुमचा? हो हो दादा, म्हणजे मी उपास नाही करत, श्रावण महिन्यात उपास नाही करत सिद्धू दादा. हाय मनीषा ताई, हाय पूनम ताई, गुड इव्हिनिंग ताई. गुड इव्हिनिंग पूनम ताई, कशा आहात? झालं का छान वगैरे जेवण स्वयंपाक? मी व मस्त. वैभव तू कसा आहेस? कसे आहेत तुम्ही? मी मस्त आहे पूनमताई, तुम्ही कसे आहात? सिद्धू दादा म्हणता, माधुरी ताई हाय. कॉमेडी दादा म्हणता, सिद्धू दादा जय हरी विठ्ठल. पूनमताई म्हणता, आज काय स्पेशल मग ताई? अं, ताई मी आज बटाट्याची चटणी बनवणार आहे आणि चपात्या असं सिम्पल बनवणार आहे. अं, पूनमताई म्हणता आ- अं, सिद्धू दादा म्हणता, माधुरीताई कशी आहे? वैभव दादा म्हणता, मी मस्त माधुरीताई. अमोल दादा हॅलो हॅलो. स्वातीताई म्हणता, मनोज भाऊची लाईव्ह कितीला असते? साडे दहा वाजता. दहा वाजता सुरू करतो, पण दहा सव्वा दहा साडेदहाच्या आत करतो स्वातीताई. अं, दहा साडेदहाच्या आतच करतो तो लाईव्ह चालू. दहा वाजता टायमिंग आहे त्याचा, पण दहा सव्वा दहाला चालू करतो. वैभव दादा म्हणता, जेवण झालं का माधुरी दीदी? अमोल दादा म्हणता, लाईक केलं डन. Thank you Amol दादा. माधुरी ताई म्हणता, सिंधू भावा हाय, मी मस्त. चला पटापट कमेंट करा. अं, स्वातीताई तुम्ही मला मेसेज केला होता की मायाताईच्या लाईव्हमध्ये या, तेव्हा मी काही बघितला नाही. मी आत्ता मेसेज बघितला तुमचा, तर मी रिप्लाय पण दिला तुम्हाला. नाही वैभव स्वयंपाक करत आहे. अं, राजू दादा आलेले आहे. रामा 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 रामा. अमोल दादा म्हणता, व्हिडिओ बघा ना प्लीज. बघते ना व्हिडिओ, नोटिफिकेशन आलं तर नक्कीच बघते अमोल दादा. आता परत बघील मी तुमचा व्हिडिओ. मी काय करते, एक एक व्हिडिओ नाही बघत, मी एकदा चॅनलवर जाते आणि चॅनलवरती चार पाच व्हिडिओ बघून कमेंट करून येते. मी अशी स्पेशल स्पेशल एक एक व्हिडिओ नाही बघत बसत. मला एक एक जणांच्या एक एक स्पेशल जाते मी ला त्यांच्या चॅनलवरती आणि सर्वांचे पाच सहा व्हिडिओ बघूनच येते. जे जे मी बघितले नाही ते ते लाईक कमेंट शेअर करून येते. हम्म, वैभव दादा म्हणता, माधुरी ताई रात्री कोणच्या लाईव्हला होतात? माधुरी ताई मी रात्री तुम्ही कोणाच्या लाईव्हला होत्या? स्वातीताई म्हणता, तो मेसेज नऊ तारखेचा आहे. हो का? मी तेच म्हणते की मी आता बघितले तुमचे मेसेज, म्हणजे माझं लक्ष नव्हतं. म्हणजे मी जास्त इन्स्टा यूज नाही करत ना स्वातीताई, मी जास्त इन्स्टावरती ऑनलाईन पण राहत नाही आणि जास्त यूज पण करत नाही, तर लेट बघते मी मेसेज. अमोल दादा ओके.
बघेल बघेल अमोल दादा, नक्की व्हिडिओ बघेल, टेन्शन नका घ्या. लगेच जाईल आणि लगेच तुमचे व्हिडिओ बघेल, लाईक करेल, कमेंट करेल, शेअर करेल. नका टेन्शन घेऊ अमोल दादा, फुल सपोर्ट आहे तुम्हाला माझा. माधुरीताई म्हणता रात्री मी कोणाच्या लाईव्हला नसते, मी फक्त मीनाक्षी बुरुड मावशीच्या लाईव्हला जाते. हो माधुरीताई राहता मावशीच्या लाईव्हला. आज पण दुपारी होत्या माव मावशी माझ्या लाईव्हला. त्यांची लाईव्ह आणि मनोजदादाची लाईव्ह असे सेम सेम चालू असते, त्याच्यामुळे मला क जास्त वेळ नाही थांबता येत त्या मावशीच्या लाईव्हला, ताईच्या लाईव्हला, माधु मीनाक्षी ताईच्या लाईव्हला. चला करा पटापट कमेंट. स्नेहाताई आल्या त्या रात्री डोग सोटल्या असतात का विचारा. त्या रात्री डोंग सोटला असतात का विचार बी विचारा. कोणाला विचारू स्नेहाताई? अमोलदादा म्हणताय मला सर्वजण सब करा आणि कमेंट करा, मी विश्वासाने रिटर्न करतो. हो आपल्या अमोलदादाचं चॅनल आहे, त्यांना सब करा आणि कमेंट करा आणि त्यां ते नक्कीच रिटर्न करता, तर तुम्ही पण त्यांना सपोर्ट करा. माधुरीताई म्हणता काल घेतली नाही मावशीची लाईव्ह, मावशीने लाईव्ह. हा ना, त्या माझ्या लाईव्हमध्ये सांगत होत्या काहीतरी प्रॉब्लेम आला माझ्या चॅनलवरती, काही कळत नव्हतं, म्हणजे मला त्यांच्या अगोदरच चालू होत्या गोष्टी मा आरती ताईच्या, आणि त्याच्यामुळे मला काही कळलं नाही. वैभवदादा म्हणता तुम्ही मला बोलला ना लाईव्हला येत जा म्हणून विचारलं. हो का? माधुरीताई म्हणता मग मी मीनाक्षी बुरुड मावशीच्या लाईव्हला असते वैभव. रंजन दादा म्हणतात, वैभव दादा म्हणतात अच्छा माधुरीताई. स्नेहाताई म्हणतात तुम्ही डोकं शोट मारतात का? स्नेहाताई कमेंट नीट करा, कळत नाही आहे तुमची कमेंट, तर नीट कमेंट करा.
माधुरताई म्हणता पुढे सरकत नाही चॅनल. पुढे सरकत नाही चॅनल असं का? मी तेच म्हणते की ताई तर काहीतरी सांगत होते आपल्या ताईला, आरती ताईला. तर मला म्हणजे मी कामात होते तेव्हा तु तुमचे दाजी आले होते जेवण करायला, तर त्यांना जेवण देत होती, तर मला त्यांच्या गोष्टी काही कळायला नाही. नंतर मावशी म्हणत की जाऊ दे मनीषा, तुला नाही कळत आहे, तू तुला मी नंतर सांगेल. म्हटलं ठीक आहे मावशी. पुढे ओकतमध्ये राहा स्नेहा. काय म्हणते ते स्नेहा, मला तेच कळत नाही तिचं, मला मॅसेजेस कळत नाही ते. अय्यूब दादा म्हणता जेवण झालं आहे का तू? जेवण झालं आहे का तू? हो माझं जेवण झालं, तुमचं झालं का? नाही नाही युग दादा, माझं लग्न नाही झालं. तुला दिसत नाही का तू फुटकाय, मला तेच कळत नाही. तुझे डोळे कुठं गेले काय माहिती. असाल तर नक्की बघा. माधुरताई म्हणतात ताई गोळी मारा स्नेहाला. मारली मारली माधुरताई मारली. मला तिचा म्हणजे त्या गोष्टीचा अर्थ कळत नव्हता, नंतर तिनं दुसरी कमेंट केली तेव्हा मला कळला. तर केलं मी तिला. काही काही लेडीजच्या नावावर एक गंदे लोक ना लेडीजचं नाव यूज करून कम चॅनल ओपन करता, त्यांना अक्कल नावाची चीज नाही राहत. एक बाईचा वापर करता, स्वतःची हिंमत असेल, स्वतःच्या क काही असेल तर स्वतःचं नाव यूज करून करा. बाईच्या नावावर नका कुद्या मारून, नुसतं बाईचे नावं खराब नका करा. कारण कोणतीच बाई अशा कोणत्याच लेडीजला अशा कमेंट करणार नाही. तर इज्जतमध्ये जा राहावा. महाराष्ट्राचे जरा महाराष्ट्रामध्ये राहता तर जरा हे करा, नाही तर जा दुसऱ्या देशामध्ये, कशाला महाराष्ट्रामध्ये राहता. अमोल दादा म्हणता आता तू जाते का नाही? <laughs> गेली गेली गेली. याला एक येड जन्माला येऊन कळलं आहे कलंक आहे. हा ना, तेच म्हणते ना ताई, कुठूनच येता काय माहिती असे गंदे विचार करणारे आहे ना. प्रत्येक लोक आहे त्यांचे तसे विचार नाही गंदे, तुमचेच कसे काय आहे काय माहिती बाप्पा, कुठून येता काय माहिती. प्रत्येकाची गोष्ट आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाचे नवरे बायको सगळं लेकरं बाया सगळेच असतात. तर सगळ्यांनी नीट कमेंट करा. देवानं दिलं तर सगळ्यांनाच दिलेलं आहे, स्पेशल स्पेशल लोकांना नाही दिलेलं आहे. प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक बाईला, प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलगीला सगळ्याच गोष्टी आहे. तर सर्वांनी नीट कमेंट करा. काही नवीन नाही आहे तुम्ही की ढोराच्या याच्यामध्ये आलेले आहे जन्माला की प्राण्याच्यामध्ये आलेले आहे जन्माला. ते प्राणी लोक तरी बरे असतात बिचारे, ते मुक्क जनावर पण त्यांना अक्कल खूप राहते, माणसापेक्षा जास्त अक्कल जनावराला राहते, ही गोष्ट खरी आहे.
अमोल दादा म्हणा म्हणतात शनल नाही हो, हिजडा आहे. हा ना, खरंच असेलच. ते लोक पण जरा बरे राहता हो अमोल दादा. ते पण म्हणजे बाईला नाही एवढा त्रास देत ते लोक. काही गोष्टी त्यांच्या अमोलदादा मोजक्या राहता. ते लोक असे एवढे पण हे नाही राहता. माणसांना घेता पण ते त्यांच्या हक म्हणजे त्यांचं काम आहे ते म्हणून ते करता. हे लोक यांचं काय काम आहे काय माहिती. ढोर आहे म्हणून बोलत आहे असं. हा ना माधुर, ते खरंच आहे गोष्ट. त्यांच्या त्यांना माया बहिणी असता, प्रत्येकाला असता आणि त्यांले बी असतील, पण काही लोक लय गंद्या नियतचे राहतात. कारण प्रत्येकाच्या घरात आहेच बहिणी, माय बाप सगळ्यांच्याच घरात आहे. कारण ते पण एका आईच्याच पोटातून जन्म दिलेला आहे त्यांना. ते काही असे उडत ताडत आलेले नाही, पण त्यांचे नीच विचार ते आपण नाही बदलू शकत. खरं आहे. हा ना अमोल दादा, लय नीच राहता, लय नीच म्हणजे लय खालच्या नीच याच्यामधून त्यांचा ढोरापेक्षा बेकार हाल होतील जिंदगीमध्ये. आणि अशा लोक कधीच पुढे जात नाही अमोल दादा, कधीच नाही जात. आणि जे बायाचं नाव यूज करून लावता ना ते तर लोक कधीच जात नाही. प्रत्येकांना सपोर्ट करा पण चांगला करा, नाही करणं नका करा पण चांगला सपोर्ट करा, असं आपलं सर्वांचं म्हणणं असते. वाईट नका करा, सपोर्ट करणं असेल तर चांगलाच करा, नाही तर काही गरजच नाही ना, सपोर्ट करायची काही गरजच नाही. आपण म्हणत नाही त्यांना. येता एक कमेंट करता ब्लॉक होऊन चालले जाता, चुपचाप घरात बसता. त्याच्यापेक्षा येऊन जरा बोलले, चांगल्या गोष्टी बोलले तर थांबतीन तरी लाईव्हमध्ये. योगेश दादा म्हणता अरे स्टू स्टुडी स्टडी करत जावा. स्टडी करून काय करायचं आहे योगेश दादा? झालं झालं, स्टडी तर झालेली आहे आमची. स्टडी होऊनच आता आम्ही आता इथपर्यंत आलेले आहे. अमोल दादा म्हणता मी तुमच्या लाईव्हवर आलो ना तर असे बोलणारे माझ्या बेकार शिव्या खाऊन जाणार. <laughs> नाही, कमी येतं अमोल दादा, माझ्या लाईव्हमध्ये जास्त नाही येत, कमी येता. पण आले तर एखादे आले तर ब्लॉक करते मी आणि बोलतेच मी, रिटर्न तर देतेच मी, कारण माझ्याच्यानं नाही सहीन होत. मी त्यांना रिटर्न देते, कारण तुमचे संस्कारच समजता की कसे आहे काय आहे तर. पण ब्लॉक बी करते मी, नाही ठेवत लाईव्हमध्ये जास्त, नको घाण नको आपल्या लाईव्हमध्ये ठेवून काय करा. त्यांचा वॉच टाईम घेऊन आपल्याला काय, आपली आपली इज्जत आपण स्वतः कमी नाही करू शकत. कारण त्यांना लाईव्हमध्ये ठेवून तर आपल्याला भरपूर वॉच टाईम भेटतो, कारण त्यांच्या कमेंट इतक्या पटापट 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 येतात, पटापट कमेंट करतात, ते वॉच टाईम भरपूर भेटतो त्यांचा. पण आपली लाईव्ह खराब होते, आपली इज्जत जाते त्याच्यामध्ये, आपण त्या कमेंट ठेवू नाही शकत, कारण आपल्याला आपली इज्जत प्यारी आहे. आपल्याला वॉच टाईमचं नाही एवढं, आज ना उद्या होईल, महिन्यानं होईल, दोन महिन्यानं होईल, लेट होईल, पण महत्त्व आपल्याला आपल्या इज्जतचं आहे. अशा लोकांची वॉच टाईम बी नको आपल्याला.
अमोल दादा, दीपक दादा म्हणता हाय हाय. माधुरताई म्हणता अमोल दादा तुला ब्ल्यू दिले आहे, लगेच उडत जा. संत दादा म्हणता हो सरकार करून पाठवायचं, संस्कार <laughs> सत्कार करून पाठवायचं. हो संत दादा, ते तर आहेच, कारण येता घाण करून जाता तर त्यांना पाहिजे ना. <laughs> अमोल दादा म्हणता बिंदास शिवे <laughs> द्या. शिव्या नाही येत ना अमोल दादा, शिव्या आल्या असत्या तर मी खरंच दिल्या असत्या, पण मला खरंच शिव्या येत नाही. खरंच बोलते, तुम्हाला खोटं वाटत असेल तर मला नाही येत, खरंच शिव्या येत नाही, नाहीतर मी लय शिव्या दिल्या असत्या. मी ऐकलं नसतं, मी बम शिव्या दिल्या असत्या. आपले प्रताप दादा म्हणता मनीषा ताई जय शिवराय. जय शिवराय प्रताप दादा, कसे आहात? योगेश दादा म्हणतायत माधुरी स्टडी करत जा हो, असं काही नाही. प्रताप दादा म्हणतात दहा number like done. Thank you Pratap दादा. जेवण झाले का ताई? हो नाही प्रताप दादा, स्वयंपाक बाकी आहे माझा, अजून जेवण पण बाकी आहे. बस आता थोड्या वेळाने स्वयंपाक करते. काही नाही, मला चपात्या आणि आपली बटाट्याची चटणीच करायची आहे, मला काही जास्त स्वयंपाक नाही करायचा आहे, म्हणून म्हटलं चला आरामशीर करेल स्वयंपाक. चपात्या आणि बटाट्याची चटणी करायला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणून अगोदर लाईव्ह घ्यायला बसली. तुमचं झालं का प्रताप दादा, जेवण झालं का तुमचं? चला करा पटपट कमेंट करा सर्वांनी, सपोर्ट करा सर्वांनी. संतोष दादा म्हणतात तुमचे सरकार काय काम करतात? माझे सरकार प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतात संतोष दादा. प्रताप दादा म्हणतात नाही ताई, जेवण करणार आहे ताई. ओके प्रताप दादा. मोनेश मोनेश दादा म्हणतायत नमस्ते, कुठं राहतात काकू? बेटा नमस्ते, मी भुसावलला राहते, तू कुठं राहतो? चला करा पटापट कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. सवनेर समन्नेर सवनेर. ओके बेटा.
अमोल दादा म्हणतात चला पटापट लाईक करा सर्वांनी. हा ना, चला पटापट लाईक करा, कमेंट करा, मॅसेज करा. आणिच मी लाईव्हमध्ये आले तर थंबनेल लावून आले की वरती कॅमेऱ्यावर नका बसा, खाली उतरून मॅसेज करा. दहा जण बघताय तर फक्त दोन जण मॅसेज करताय. सर्वांनी मॅसेज करा. वरती कॅमेऱ्यावर नका बसत जा, खाली उतरून बोलत जा. तुमचा पण फायदा होतो, माझा पण होतो. नाहीतर असंच का लाईव्ह चालू करून ठेवायची आणि बोलताच नाही तुम्ही, तर काही फायदा नाही. तर सर्वांनी पटपट मॅसेज करत जावा आणि सर्वांनी पटपट बोलत जावा. चांगलं बोला सर्वजण. <laughs> हा ना, चांगलं बोला सर्वजण आणि पटपट मॅसेज करा. आणि कुठं गेले सर्वजण, या लवकर लवकर लाईव्हमध्ये. अमोल दादा तुम्ही लाईव्ह नाही घेता का? लाईव्हचं ऑप्शन आलं नाही का अमोल दादा अजून तुम्हाला? का हो अमोल दादा, तुम्हाला आलं नाही का लाईव्हचं ऑप्शन? चला करा मॅसेज पटकन. दहा जण लाईव्ह बघताय, मॅसेज पण करा. आलं असणं पण पाहिलं नाही, आलं असेल पण पाहिलं नाही. हो का? घेत जा मनोज दादा, अमोल दादा लाईव्ह पण घेत जा, कारण आपला कवर होतो लवकर, वॉच टाईम कवर होतो, दुसरं काही नाही. आपला लवकर वॉच टाईम पण कवर होतो आणि चॅनल मोनोसाठी थोडा म्हणजे लवकर मोनो होतो चॅनल, कारण व्हिडिओ ना एवढं होत नाही, कारण व्हिडिओला एवढा वॉच भेटत नाही आणि शॉर्ट व्हिडिओला तर बिलकुल वॉच भेटत नाही. तर लाईव्हला भरपूर वॉच भेटतो, तर म्हणजे चांगलं आहे लाईव्ह, म्हणजे आपला वॉच लवकर कवर होतो. माधुरताई म्हणतात ताई चला या जेवायला. बापरे माधुरताई, स्वयंपाक पण झाला आणि जेवण करायला पण बसताय आपल्या माधुरताई. करा करा निवांत जेवण करा माधुरताई. माझा स्वयंपाक बाकी आहे अजून, आता करेल मी स्वयंपाक. अमोल दादा म्हणता चेक करावं लागेल. करा करा अमोल दादा, चेक करा. मग आपल्याला ऑप्शन आलं की ते चालू व्हायला चोवीस तास लागतात. चेक चेक केल्यानंतर आपल्याला जेव्हा येतं तेव्हा चोवीस तास लागतात. हो ताई, माधुरी ताई म्हणता हो निवांत करा ताई जेवण.
संतोष दादा म्हणता मी आताच जिम वरून आलो. वाईट बोलले कोणी तर उचलून आपटणार. पहा संतोष दादा पण सर्वांना आपटणार आहे. आता जिम वरून आले, जिम बॉय आहे तर संतोष दादा. नक्की सर्वांनी नीट कमेंट करा. पळाले हो संतोष दादा, सर्व पळून गेले, आता कोणी नाही करणार. चला करा मेसेज, पटापट मेसेज करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. अमोल दादा म्हणता पाऊस आहे का? नाही ना अमोल दादा, पाऊस नाही, खूप गरमी आहे आमच्याकडे, म्हणजे गरम खूप होत आहे. पाऊस वगैरे काही नाही आहे सध्या, गरमीच खूप आहे. खूप ग- पडेल बहुतेक, कारण गरम खूप होत आहे. आणि ऊन पण भरपूर पडलेलं होतं आज, ऊन पण होतं, भरपूर होतं ऊन आज. तुमच्याकडे अमोल दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? जेवण तयार झालं का? नाही ना अमोल दादा, स्वयंपाक बाकी आहे. मला काही जास्त करणं नाही स्वयंपाक, चपात्या आणि बटाट्याची चटणीच करायची आहे. म्हटलं नंतर करेल, कारण आम्ही नऊ साडेनऊ दहा वाजता जेवण करता, तर मग म्हटलं गरम गरम करेल थोड्या वेळाने. तर म्हणून बसली आता, थोड्या वेळाने करेल मी स्वयंपाक. थोडा वेळच घेते लाईव्ह, थोड्या वेळाने करेल मग स्वयंपाक, कारण लेट जेवता ना, मग एवढं लवकर करून पण ते थंड होऊन जाते. मग त्याच्यामुळेच मी उशिरा करते. उशिरा केलं तर मग सर्व गरम गरम खायला पण चांगलं वाटते, थंड थंड जात नाही ते. नाही अमोल दादा म्हणता नाही. चला करा पटकन मेसेज करा सर्वांनी, कमेंट करा, मेसेज करा, सपोर्ट करा सर्वांनी. चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
चला अमोल दादा, कोणी नाही वाटते आज लाईव्हमध्ये, कोणी नाही आहे. व्हिडिओ बघ नक्की. हो हो अमोल दादा, बस आता बघते मी. लाईव्ह कट केल्यानंतर आता लगेच तुम्हाला कमेंट करते, तुमच्या व्हिडिओ बघते आणि कमेंट करते. चला मग बाय बाय, कारण कोणी पण नाही लाईव्हमध्ये आणि एका जणासोबत बोलायला <laughs> मजा पण येत नाही. चला मग अमोल दादा, आणि मनापासून धन्यवाद थांबल्याबद्दल, शेवटपर्यंत थांबताय. बाय बाय. हो अमोल दादा, बाय.